नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपल्या सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आज मी कुठल्याही एका विषयावर किंवा कुठल्याही गोचरावर बोलणार नाही. मी आज जरा वेगळ्या विषयासाठी बोल विषयावर बोलणार आहे. मी आज तुम्हाला आपल्या संस्थेअंतर्गत घेतले जाणाऱ्या ज्योतिष अभ्यासक्रमाच्या प्रवेशाविषयी माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहे. काही लोकांनी पाठीमागचा व्हिडिओ पाहिला असेल की ज्योतिष विशारद ही बॅच आपली पंधरा तारखेपासून सुरू झालेली आहे, पंधरा जूनपासून. आत्तापर्यंत चाळीस पन्नास प पंचेचाळीस ते शेहेचाळीस लोकांनी ॲडमिशन घेतलेले आहेत. काही लोक अजूनही प्रवेश घेत आहेत. खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. तर आता आपण मी दुसरा एक बॅच आहे आपल्या आपल्या सरासरी सहा अभ्यासक्रम आपल्या संस्थेचे आहेत, त्यातली एक अजून एक अभ्यासक्रम आपण सुरू करतोय. त्या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासंदर्भात किंवा त्या अभ्यासक्रमाविषयी माहिती देणार आहे मी तुम्हाला, लक्षात घ्या. आपल्या सर्वांना माहीतच आहे की संजीवनी ज्योतिष ज्ञान प्रसारक मंडळ सातारा संचलित गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठ हे आपलं विद्यापीठ ही संस्था गेले पंधरा वर्षापासून कार्यरत आहे. दोन हजार बारामध्ये आपण ही संस्था रजिस्टर केली आहे. या संस्थेमार्फत आपण ज्योतिषशास्त्राचे विविध अभ्यासक्रम घेत असतो. या संस्थेअंतर्गत ज्योतिष विशारद, ज्योतिष प्रवीण, ज्योतिष भास्कर, ज्योतिष पंडित, फलादेश भूषण आणि ज्योतिर्विद्या वाचस्पती म्हणजे पी एच डी इथपर्यंतचे सहा अभ्यासक्रम आपण घेतो. हे अभ्यासक्रम सहा महिन्याचे असतात. ज्योतिष विशारद अभ्यासक्रमाची बॅच तेविसावी बॅच आत्ताच आपली जस्ट पंधरा जूनपासून सुरू झालेली आहे. अजूनही काही लोक ॲडमिशन घेतात, त्याही विशारद बेसिक अभ्यासक्रमासाठी, प्राथमिक अभ्यासक्रमासाठी तुम्ही अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणार असाल तर तोही घेऊ शकता. मात्र मी आज त्या ज्योतिष विशारद नंतरचा दुसरा जो महत्त्वाचा अभ्यासक्रम आहे, जो फलादेशपर अभ्यासक्रम आहे, त्या ज्योतिष प्रवीण या अभ्यासक्रमाची माहिती तुम्हाला देणार आहे. हा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर एक पदवी मिळणार आहे ज्योतिष प्रवीण या नावाची. आपली संस्था ही महाराष्ट्र रजिस्ट्रेशन प्राप्त असल्यामुळे तुम्हाला सरकारमान्य सर्टिफिकेट किंवा पदवी मिळणार आहे, लक्षात घ्या. तर ज्या लोकांना अभ्यासक्रम शिकायचा आहे किंवा पदवी प्राप्त करायची आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. ज्योतिष प्रवीण हा अभ्यासक्रम हा पारंपरिक कुंडलीशास्त्राचा फलादेशपर प्राथमिक अभ्यासक्रम आहे. ज्योतिष विशारद हा प्राथमिक अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण कुंडली कुंडलीची माहिती, कुंडली ओळख, स्थान विचार, ग्रहांचा विचार, राशी नक्षत्रांचा विचार आणि पंचांगाचा विचार पण शिकलोय. त्यानंतर आपण ह्या पुढच्या गोष्टीमध्ये प्रवीणमध्ये आपण फलादेश करण्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टीचा आपण अभ्यास या प्रवीणमध्ये करणार आहे. त्यामुळे ज्या लोकांचा ज्योतिष विशारद अभ्यासक्रम झालेला आहे किंवा ज्या लोकांना ज्योतिष शास्त्राचा बेसिक प्राथमिक अभ्यासक्रम आहे, त्यांना प्राथमिक ग्रहांविषयी, स्थानांविषयी, राशी नक्षत्राविषयी माहिती आहे, असा कोणताही व्यक्ती या ज्योतिष प्रवीण अभ्यासक्रमासाठी प्रवे प्रवेश घेऊ शकतो.
त्यामुळं अभ्यासक्रम हा पात्रता काय आहे, तर तुम्ही ज्योतिष शिक्षिक शिक्ष ज्योतिष विशारद अभ्यासक्रम केलेली व्यक्ती असेल किंवा कोणताही बेसिक अभ्यासक्रम पूर्ण केलेली कुठलीही व्यक्ती असेल तीही व्यक्ती या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतो. अभ्यासक्रमाचा कालावधी आहे सहा महिने. अभ्यासक्रमाचा प्रकार आहे ऑफलाईन आणि ऑनलाईन. सातारामध्ये तुम्ही इथं माझ्यासमोर बसून तुम्ही शिकू शकता किंवा ज्या लोकांना सातारामध्ये येणे शक्य नाही, जे महाराष्ट्राच्या बाहेरची किंवा महाराष्ट्रामधली जी लोकं आहेत त्या लोकांनी ऑनलाईन झूमच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या हा अभ्यासक्रम करू शकता. तोही अभ्यासक्रम मीच शिकवत असतो. एकाच वेळी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीमध्ये क्लासेस होत असतात. आता अभ्यासक्रम कधी होणार आहे, तर अभ्यासक्रम हा दर शनिवारी अभ्यासक्रम होणार आहे. म्हणजे शनिवारी वार आहे, I think एकोणीस तारीख आहे, एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस शनिवारी संध्याकाळी साडेसहा ते साडेनऊ असा आपला अभ्यासक्रम असणार आहे. एकोणीस जुलैपासून हा अभ्यासक्रम सुरू होतोय. ह्या अभ्यासक्रमाचे ॲडमिशन किंवा प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. बऱ्याच लोकांनी प्रवेश घेतलेला आहे. तर पंधरा जुलैच्या आत सर्व लोकांनी अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यावा आणि आपण एकोणीस जुलैपासून क्लासेस सुरू करणार आहोत. त्यानंतर मात्र प्रवेश कोणाला दिला जाणार नाही. तर त्वरा करा, ज्यांना खरंच शिकायचे त्यांनी लवकरात लवकर प्रवेश आपला निश्चित करावा. माध्यम असेल मराठीचं, परीक्षा पद्धती कशी असेल तर तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर तुमची लेखी परीक्षा शंभर मार्काची घेतली जाईल. ती परीक्षेत एक पेपर असतो, तो पेपर जर तुम्ही सोडवून दिला आणि त्यामध्ये पास झाला तर तुम्हाला कार्यक्रमामध्ये पदवीदान समारंभामध्ये ज्योतिष प्रवीण ही पदवी तुम्हाला अतिशय सन्मानाने प्रदान करण्यात येईल. या अभ्यासक्रमाची प्रवेश फी आहे, फी किती हा सगळ्यांचा मोठा प्रश्न असतो. ती फी आहे सात हजार एकशे एक. पुन्हा सांगतो, सात हजार एकशे एक फी आहे. ती तुम्ही मला गुगल पेनी किंवा माझ्या बँक अकाउंटवर तुम्ही मला भरू शकता. मी तुम्हाला माहितीपत्रक व्हॉट्सअप करेन. ज्यांना प्रवेश घ्यायचे त्यांनी मला संपर्क करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपला माहितीपत्रक पाठवेन. त्या माहितीपत्रावर सगळी माहिती आहे, तुम्ही फी कशी भरायची काय वगैरे. फी भरल्यानंतर तुम्हाला प्रवेश दिला जाईल. त्यानंतर अभ्यासक्रमाची नोट्स सगळ्यात मुख्य म्हणजे काय, सर आम्हाला घरी अभ्यास करायला काय दिलं, तर अभ्यासक्रमाच्या नोट्स या स्वयंसंशोधित, ह्या आपण स्वतः किंवा मी स्वतः तयार केलेल्या नोट्स आहेत. आणि एकमेव संस्था आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये की जी सगळ्या अभ्यासक्रमांच्या नोट्स देते आणि या नोट्स आपण स्वयंसंशोधित अशा केलेल्या आहेत. अशा नोट्स तुम्हाला प्रवेश घेतल्यानंतर सर्वांना मिळतील. नोट्स अशा असतात, अडीचशे पानाच्या नोट्स असतील. अशा नोट्स तुम्हाला मिळतील ज्योतिष प्रवीणच्या. या तुम्हाला घरी बसून अभ्यास करायला पण फायदेशीर होईल. या नोट्स तुम्हाला दिल्या जातील. त्यानंतर तुम्ही परीक्षा पास झाल्यानंतर हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर तुम्हाला ज्योतिष प्रवीण ही पदवी प्रदान करण्यात येईल. मी तुम्हाला अभ्यासक्रमाची प्राथमिक माहिती दिली. हा क्लास दर शनिवारी संध्याकाळी साडेसात ते नऊ या वेळात असणार आहे. सहा महिने कालावधी असेल. हा फलादेश पर प्राथमिक अभ्यासक्रम आहे. ह्या बेसिक गोष्ट तुम्हाला कळलेल्या आहेत. एकोणीस तारखेपासून हा अभ्यासक्रम सुरू होतोय. आता सगळ्यात मुख्य या अभ्यासक्रमाचे आम्ही शिकणार काय आहोत हे माहिती असणं गरजेचं आहे. थोडक्यात अभ्यास थोडक्यात अभ्यासक्रमाची रूपरेषा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात मुख्य म्हणजे आपण पहिला विषय असणार आपला भावेश विचार. भावेश म्हणजे काय, भावेशावरून फलादेश कसा करावा, भावेशाचे काय नियम आहेत, हे तुम्हाला मी त्यात शिकवणार आहे. त्यानंतर लग्न विचार, बाराही लग्नाच्या लोकांचे स्वरूप स्वभाव कसे असतील, त्यांचं वैवाहिक जीवन कसं असेल, बाराही लग्नाला कोणते राजयोगकारक ग्रह, शुभ ग्रह, अशुभ ग्रह असतील हे मी तुम्हाला शिकवणार आहे लग्न विचारमध्ये. त्यानंतर पत्रिकेतील विविध राजयोग, राजयोग म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते, राजयोगाचे प्रकार कोणते, त्या राजयोगाची नावं काय, त्यांची मिळणारी जातकाला फळं काय, हे आपण पत्रिकेच्या विश्लेषणात्मक अभ्यासातून ते शिकणार आहे. त्यानंतरचं प्रकरण असेल दशाफळ विचार, कारण मूळ पत्रिकेतलं भाकीत खरं कधी होणार, ही घटना घडणार कधी हे सांगण्यासाठी आपल्याला कालनिर्णय करता आला पाहिजे ना. हा कालनिर्णय करण्याच्या दोन पद्धती आहेत, एक म्हणजे दशा आणि एक म्हणजे गोचर. ह्यात आपण दशाफळ विचार बघणार आहे. दशेवरून कालनिर्णय कसा करावा, ग्रहांच्या महादशेची सर्वसामान्य फळं काय मिळतात, ग्रहांच्या दशेविषयी काय नियम, दशेविषयी काय नियम आहेत हे तुम्हाला सविस्तर शिकवलं जाईल पत्रिकेच्या विश्लेषणात्मक अभ्यासातून. त्यानंतर मार्गी वक्री स्तंभी ग्रह विचार शिकवला जाईल. त्यानंतर ग्रह गोचर हे सगळ्यात महत्त्वाचं प्रकरण आहे की ग्रहांचं गोचर म्हणजे काय, त्यांचे नियम काय आहेत, ग्रह गोचरीवरून कालनिर्णय कसा करायचा, ग्रहांची प्रत्येक स्थानामध्ये गोचरणी पहिला दुसरा तिसरा ग्रह आल्यानंतर प्रत्येक गोचर स्थानाची काय फळं असतील हे तुम्हाला मी सविस्तर या प्रकरणामध्ये शिकवणार आहे. त्यानंतर सगळ्यात आवडता विषय म्हणजे काय, तर शनीची साडेसाती म्हणजे काय, पनोती म्हणजे काय, या साडेसातीमध्ये काय होतं, साडेसातीची फळं काय असतात, सगळ्यात मुख्य म्हणजे साडेसाती किंवा पनोतीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी उपाय काय, हे सगळं मी तुम्हाला या प्रकरणामध्ये शिकवणार आहे. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे पत्रिकेत दोष आहेत, पत्रिकेत अडचणी आहेत, आत्ता ग्रहमान खराब आहे, यावर उपाय काय नाही का, हा लोक प्रश्न विचारतात. त्यासाठी आपण पुढचं जो प्रकरण आहे ते म्हणजे ग्रह उपासना आणि उपाय. कुंडलीतील बाधित ग्रहावर उपाय, उपासना म्हणजे काय, उपासना कशी करावी, कोणती करावी, उपासनाचं महत्त्व काय, फायदे काय, हे सगळं तुम्हाला मी त्यात सांगेन. त्यानंतर रत्न ज्योतिष, प्रत्येक ग्रहाची रत्न कोणती आहेत, ती कोणी धारण करावी, कधी धारण करावी, रत्नधारणाचे फायदे काय होतात, रत्नधारण कसं करावं, रत्नधारणाचे काय नियम असतील, हे मी सगळं सविस्तर तुम्हाला रत्न विचार किंवा रत्न ज्योतिष या विषयामध्ये शिकवणार आहे. त्यानंतर ग्रहांच्या युतियोगाची फळं, प्रत्येक ग्रहांचे म्हणजे आपल्या मते रवी शनी युती वाईट आहे, शनी मंगळ युती, म्हणजे सगळ्या अशुभ आणि शुभ ग्रहांच्या युतींची फळं मी तुम्हाला सांगणार आहे. हे प्रकरण फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे पत्रिकेमधील महत्त्वाचे दोष, म्हणजे पत्रिकेमध्ये पितृदोष आहे का, काळसर्पदोष आहे का, मंगळ दोष आहे का, सर्पदोष आहे का, वास्तुदोष आहे का, अशा अनेक ग्रहणयोग असतील, अशा अनेक दोष पत्रिकेतले कसे तयार होतात, मग ते दोष कसे पाहायचे, ते दोष कसे होतात, कुणामुळे होतात, त्या दोषांचे काय परिणाम मिळतात, त्या दोषावर उपाय काय करायचे, हे सगळं तुम्हाला या महत्त्वाच्या चॅप्टरमध्ये मी शिकवणार आहे. आणि सगळ्यात शेवटचा विषय असेल पत्रिका कशी पाहावी आणि फलादेश कसा करावा, पत्रिका बघताना कोणत्या पद्धतीने पाहावी, भविष्य कसं सांगावं, जातकाने जर एखादा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे सायंटिफिकरित्या कसं द्यायचं, हे मी तुम्हाला सगळ्यात शेवटच्या प्रकरणामध्ये शिकवणार आहे. एवढ्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर हा जो अभ्यासक्रम आहे तो बेसिक अभ्यासाच्या माध्यमातून जातकाची पत्रिका पाहून भविष्य कर कसं करावं, भविष्य कसं सांगावं, घटना कधी घडतील कसं सांगावं, यावर आधारित हा अभ्यासक्रम आहे. म्हणून ह्याला मी म्हणतो की पारंपरिक कुंडलीशास्त्राचा फलादेशपर प्राथमिक अभ्यासक्रम आहे. तुम्हाला फलादेश करण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण या प्रकरणामध्ये करणार आहे, ह्या अभ्यासक्रमामध्ये करणार आहे. अतिशय चांगला अभ्यासक्रम आहे, अतिशय चांगला प्लॅन केलेला अभ्यासक्रम आहे. त्याच्यात तुम्हाला नोट्स मिळतील, नोट्स बस तुम्ही घरी बसून वाचू शकता, वारंवार रिपीटेटिव्ह वाचू शकता. हा जर अभ्यासक्रम तुम्ही केला तर नक्कीच तुम्ही ज्योतिष तज्ज्ञ होऊ शकता आणि ज्योतिष प्रॅक्टिस किंवा मार्गदर्शन नक्की करू शकता. त्यानंतर आपले ज्योतिष भास्कर विवाहविषयकमध्ये पी एच डीचा लेवल आहे, अभ्यास आहे, तो आपण उच्चस्तरीय अभ्यासक्रम तुम्ही नंतर ह्यानंतर करू शकता. पंडित आहे, खूप अभ्यासक्रम आहेत, मात्र आत्ता मात्र मी तुम्हाला ज्योतिष प्रवीण ह्या अभ्यासक्रमाची माहिती दिलेली आहे. मला वाटते ह्या अभ्यासक्रमाची माहिती तुम्हाला समजली असेल तर मी पुन्हा एकदा निवेदन करतो की ज्या लोकांना ज्योतिषाचं थोडंफार अल्प ज्ञान आहे की ज्यांनी ज्योतिष विशारद अभ्यासक्रम केला आहे आणि ज्यांना खरंच पत्रिका पाहायची आहे, पत्रिकेतले दोष पाहायचेत, उपाय पाहायचेत की घटना कधी घडतील हे सांगायचं असेल तर तुम्ही नक्कीच हा ज्योतिष प्रवीण प्रवीण हा अभ्यासक्रम केलाच पाहिजे, करणं गरजेचं आहे. आणि ज्या लोकांना हे शिकायचं आहे त्यांनी नक्की ॲडमिशन घ्या. प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्वरित प्रवेश घ्या. सुरुवातीच्या पन्नास लोकांनाच प्रवेश दिला जाईल का तर या गोष्टी लक्षात घ्या. तर आजच्यापासून प्रवेश सुरू झालेला आहे. काही लोकांनी आठ दहा लोकांनी प्रवास प्रवेश घेतलेले आहेत, तर बाकी लोकांनी त्वरित प्रवेश घ्यावा ही मी विनंती करतो. मला वाटतं हा विषय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजला असेल. ज्योतिष प्रवीण अभ्यासक्रम आपला एकोणीस जुलैपासून सुरू होतोय, दर शनिवारी संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ. माहिती तुम्हाला समजली असेल. शेवटचं निवेदन देतो की तुम्ही या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्या. ज्योतिष विशारद हा प्राथमिक अभ्यासक्रम पंधरा जूनपासून सुरू झालेला आहे. सत्तेचाळीस लोकांचं ॲडमिशन झालेलं आहे. अजूनही काही लोक प्रवेश घेतात, त्यांनाही घ्यायचं असेल तर तेही लोक प्रवेश घेऊ शकतात. तो क्लास दर रविवारी असतो. मला वाटते माहिती समजली असेल. लवकर लवकर प्रवेश घ्या. आता मी थांबतो, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.